हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त मिळत असाल. तर मला तुमच्याशी एक छानशी गोष्ट शेअर करायची आहे. तर काल आपल्या यूट्यूब चॅनलचे 1000 subscriber पूर्ण झालेले आहेत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, support मुळे खरं तर हे सर्वजण शक्य झालेलं आहे. तर अजून आपल्याला इथून पुढचा खूप सारा टप्पा गाठायचा आहे. तर तुम्ही असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी ठेवा, हेच तुम्हाला मला सांगायचं होतं, शेअर करायचं होतं. मागील वर्षी 14 मे 2023 रोजी मी माझी यूट्यूबची जर्नी स्टार्ट केली होती. 0 ते 1000 subscriber अवघ्या एक वर्षाच्या आत पूर्ण झाले. म्हणजेच काल ते 1000 subscriber complete झाले आणि खरंच खूप मला आनंद होत होता. 0 ते 1000 subscriber complete होणं खरं तर ही सोपी गोष्ट नव्हती. कंटेंट कसा निवडायचा, व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं, शूट कसं करायचं ह्याची काहीच माहिती नव्हती. एका वर्षाच्या आतमध्ये ह्या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या. कॅमेरासमोर कसं बोलायचं, कॅमेऱ्याला कसं फेस करायचं ह्यासुद्धा गोष्टी काही मला माहिती नव्हत्या. पण यूट्यूब स्टार्ट करायचं एवढंच डोक्यात होतं. पण माझ्या भावाने प्रथमेशने खूप हे केलं की तुला जे जमते तर तू तू करायला काही हरकत नाही. तर त्याने मला भरपूर काही गोष्टी शिकवल्या या यूट्यूबला आणि अजूनही तो मला शिकवतो. कुठलीही गोष्ट करताना खरं तर आपल्याला सगळ्यांचा support हवा असतो. जो support मला मिळाला, माझ्या सासर आणि माझ्या दोन्ही कुटुंबाकडून मला हा support मिळाला, त्यामुळेच खरं तर ह्या सगळ्या गोष्टी successfull होऊ शकल्या. कुठलंही काम करताना सगळ्यात आधी support महत्त्वाचा असतो. तो support जर तुम्हाला मिळाला तर तुम्ही कुठलंही काम यशस्वीरित्या पूर्ण करू शकता. आणि जवळजवळ 700 subscriber पूर्ण होईपर्यंत ट्रायपॉड वगैरे काहीच नव्हतं माझ्याकडे. त्याच्यानंतर मग मी ट्रायपॉड वगैरे घेतले, त्यामुळे काम कसं हलकं झालं, खूप सोपं झालं शूटिंग वगैरे करण्यासाठी. तर त्याच्या अगोदर मोबाईल कुठल्या तर डब्यावरती ठेवायचा आणि मग शूट करायचं, रेसिपी वगैरे शूट करायची असेल तर. माझा डेली व्लॉगिंगचं यूट्यूब चॅनल आहे. ठराविक असं रेसिपीज किंवा ट्रॅव्हलिंग असं स्पेसिफिक असं काही नाही. जे डेली व्लॉगिंग म्हणजे रोजच्या आयुष्यामध्ये माझ्या काय घडत असेल, चांगल्या वाईट गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते. पण जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की शेअर करा. जर माझ्या काही चुका असतील, काही माझ्या मिस्टेक असतील तर त्याही मला सांगा, जेणेकरून त्याही गोष्टी मी सुधारेन, माझ्यामध्ये अजून सुधारणा करेन. या एका वर्षामध्ये खूप फरक झाला माझ्यामध्ये, डेव्हलप झाले मी थोडीफार का होईना, की टाईम मॅनेजमेंट थोडंफार माझंही कमी जास्त होत होतं. एडिटिंग व्हिडिओ कधी कधी होत नव्हते, तर मग रात्री ते एडिटिंग करून प्रॉपर असं कामाचं मॅनेजमेंट थोडंफार आता जमतं आहे. घर सांभाळून, लहान बाळाला सांभाळून माझ्या मी केलेलं आहे. आणि तुमचा आशीर्वाद, तुमचा support असाच राहू दे. आपल्याला खूप पुढचा टप्पा गाठायचा आहे, याच्यामध्ये तुमच्या सर्वांची सुद्धा साथ आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढचा आपल्याला भरपूर टप्पा गाठायचा आहे, त्याच्यामध्ये मला साथ द्या. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की पहा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. Thank you.